महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढू लागल्यामध्ये कराड शहरामध्ये कोयना नदी जवळ असलेली कुंभार गल्ली, या कुंभार गल्लीमध्ये मोठमोठे गणपती बनवले जातात. कराड शहरात, कराड तालुक्यामध्ये ह्या इथून गणपती सर्व पुरवले जातात. पण आज प्रशासनाने अचानक इथून कुंभारांना गणपती हलवण्यास सांगितलेलं आहे. या सर्व गोष्टीसाठी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी सर्व मदत पुरवलेली आहे. येथील कुंभार गल्लीतील कुंभारांना विचारूया की डॉक्टर अतुल भोसले यांनी कोणत्या पद्धतीने त्यांना मदत केलेली आहे.
नमस्कार, आम्ही कुंभार समाजातून बोलत आहे. मान्य कार्यसम्राट अतुलबाबा भोसले यांनी फोन फोन करताच कुंभार समाजाच्या मदतीसाठी धावलेले आहेत. त्यांनी 2 ते 3 हायड्रा क्रेन्स मोठ्या मोठ्या 15 फुटाच्या गणपती उचलण्यासाठी पाठवले आहेत. त्याप्रमाणे 7 ते 8 ट्रॅक्टर आणि सर्व भाजपची टीम, आमची अतुलबाबा मित्र परिवाराची टीम सगळी आमच्या बरोबर आहे. आणि एकही गणपती शेडमध्ये ठेवलेला नाही. आतापर्यंत बघा तुम्ही, शेडमध्ये सगळ्या मूर्ती आम्ही उचललेल्या आहेत. पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, पाण्याची पातळी वाढत आहे आणि आता बघत असाल तर सगळ्या मूर्ती आम्ही सर्वांच्या मदतीनं आणि अतुलबाबांच्या सहकार्यानं मूर्ती सगळ्या आम्ही सब ठिकाणी हलवल्या आहेत. तरी सर्व कुंभार समाज तर्फे माननीय अतुलबाबा भोसले यांचं हार्दिक आभार आहेत, कारण ह्या मूर्ती अतिशय अवजड असून त्या उचलणं अतिशय अवघड होतं. बाबांनी जी कुमक पाठवली त्याबरोबर बाबांचे सर्व मित्र परिवार, सर्व सर्व मंडळाचे कार्यकर्ते आम्हाला सहकार्य करत आहेत. त्यामुळे बाबांचे आणि सर्व अतुलबाबा मित्र परिवारांचे सर्व कुंभार समाजातर्फे हार्दिक आभारी आहोत आम्ही आणि सहकार्याबद्दल धन्यवाद बाबा.
कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी सर्वतोपरी मदत केल्याबद्दल कुंभार समाजाकडून आहेत. कैलास maharashtra news, Karad.